नमस्कार, Surakshapolicetimes मध्ये आपलं स्वागत.
कोकण परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक नवी मुंबई सन्माननीय श्री संजय दराडे यांच्या शुभ हस्ते ठाणे ग्रामीण जिल्ह्यातील 19 पोलीस नाईक यांना पोलीस हवालदार, 13 पोलीस हवालदार यांना सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक ही पदोन्नती देऊन सन्मानित करण्यात आले. शासनाने निर्बंधित केलेल्या पान मसाला गुटख्यावर अकोला स्थानिक गुन्हे शाखा व अन्न सुरक्षा अधिकारी यांची संयुक्तिक कारवाई. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अकोला जिल्ह्यातील मान पोलिसांनी गावठी दारू व देशी दारू अड्ड्यांवर छापेमारी करून आरोपी राहुल गवई, उमेश गोंडाणे, जीवनकला शिरसाट आणि अशोक नटके यांच्यावर कारवाई करून 16,640 रुपयांचा मुद्देमाल केला जप्त. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. जालना पोलिसांनी दिनांक 7 ऑगस्ट 2025 रोजी हद्दीत विशेष नाकाबंदी करून वाहनांवर नंबर प्लेट न लावणे, ट्रिपल सीट वाहन चालवणे, वाहन चालवताना मोबाईलवर बोलणे, काचांवर काळ्या फिल्मचा वापर करणे तसेच दारू पिऊन धोकादायकरित्या वाहन चालवणे अशा एकूण 388 केसेसमध्ये कारवाई करून 3,49,250 रुपयांचा दंड केला वसूल. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. अहिल्यानगर जिल्हा पोलीस दलात एका 45 दिवसांच्या नरपिल्लू श्वानाची भरती. पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे यांनी या श्वानाचे ब्रावो या नावाने केले नामकरण. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. गोंदिया पोलीस अधीक्षक श्री गोरख भामरे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच बाहेकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने गोंदिया पोलीस दलातील सर्व पोलिसांचे शरीर निरोगी राहण्यासाठी मोफत आरोग्य तपासणी व औषध वाटप. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. माणगाव तालुक्यातील मातोश्री गंगुबाई संभाजी शिंदे CBSE स्कूलच्या विद्यार्थिनींनी माणगाव पोलीस ठाण्यात रक्षाबंधन साजरा केला. यावेळी माणगाव पोलीस निरीक्षक श्री निवृत्ती बोराडे यांनी आजचा दिवस आमच्यासाठी व आमच्या सहकार्यासाठी एक महत्त्वाचा दिवस असल्याचं सांगितलं. प्रतिनिधी सचिन पवार. अवैधरित्या बेकायदेशीरपणे धारदार तलवारी बाळगणाऱ्या आरोपी संतोष काळे व गिरधारी पवार यांच्या परतपूर पोलिसांनी आवळल्या मुसक्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. बिना नंबरच्या स्प्लेंडर मोटारसायकलीवरून घरफोडीकरिता फिरणाऱ्या आरोपी निलेश मुनेश्वर, गणेश उले व आदित्य राऊत यांना यवतमाळ लोहारा पोलिसांनी ठोकल्या बेड्या. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के. साताऱ्यात सन 2025ला 20वा कोल्हापूर परिक्षेत्रीय पोलीस कर्तव्य मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या स्पर्धेत सातारा संघाने 17 सुवर्ण, 3 रौप्य व 6 कांस्य पदके प्राप्त करून सर्वसाधारण विजेतेपद पटकावले आहे. प्रतिनिधी सहसंपादक रणजित मस्के.
अशाच ताज्या घडामोडींना जाणून घेण्यासाठी बघत रहा Surakshapolicetimes. नमस्कार.